नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व मस्त, स्वस्थ आणि मजेत असणार. मी पण एकदम छान आहे. मध्यंतरी माझी तब्येत थोडी खराब होती, म्हणजे बऱ्यापैकी खराब होती, पण आता एकदम रिकवर झाली आहे. तर विचार केला परत व्हिडिओला सुरुवात करावी. बऱ्याच दिवसांपासून एकही व्हिडिओ मी पोस्ट केला नाही, कारण तब्येत बरी नसली की काहीही एक करू वाटत नाही. तसंच काहीसं माझ्यासोबत झालं होतं, पण आता चांगलं वाटतंय तर पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करू. तर आज असं फारसं काही वेगळं नाही बनवत आहे मी. मसाला खिचडी आणि मसाला सॉरी खिचडी आणि मसाला ताक बनवती आहे. तर एकदम साध्या पद्धतीने झटपट होणारी खिचडी बनवती आहे. याच्यात घेतला एक कांदा, एक टमाटर, एक बटाटं, एक लसणाची पाकळी, दोन हिरव्या मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर. सगळ्यांना रफली चॉप करून घेतलं आहे. आणि इकडे मी एक वाटी तांदूळ आणि अर्धी वाटी मुगाची डाळ स्वच्छ तीन चार पाण्याने धुवून घेतली आणि पाच ते दहा मिनटासाठी भिजत घातली, जोपर्यंत आपली ही सर्व तयारी होती आहे तोपर्यंत. तेल टाकलं, जिरे मोहरी टाकले, कांदा आणि हिरवी मिरची घालून घेतली आहे आणि याला चांगलं ब्राऊन होईपर्यंत, म्हणजे कांदा चांगला ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा चांगला ब्राऊन झाला की त्याच्यात लसण घालायचा. लसण थोडासा ब्राऊन झाला की टमाटर आणि बटाटा घालून घ्यायचा. याच्यात सर्व मसाले ॲड करून घेऊ. तर तिखट, धणे पावडर, थोडंसं थोडीशी हळद आणि मीठ घालून घ्यायचं. याच्यामध्ये मी सुहानाचा सब्जी मसाला पण टाकते आहे, छान टेस्ट येते त्याने. तर एक दोन चमचे मी सब्जी मसाला याच्यात घातलेला आहे. सगळ्या गोष्टींना चांगलं मिक्स करून घ्यायचं, चांगलं परतून घ्यायचं एक पाच मिनटासाठी. थोडंसं पाणी घालून, म्हणजे मसाले जळत नाही. पाणी नाही घातलं तर मसाले खालीच लागतात. एक पाच मिनटं चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. ॲक्च्युली माझा ट्रायपॉड खराब झाला आहे आणि त्याच्यामुळे मला शूट करायला फार जास्ती प्रॉब्लेम होतो आहे. पण एनिवेज, जोपर्यंत नवीन ट्रायपॉड घेत नाही तोपर्यंत याच ट्रायपॉडने काम चालवावं लागणार आहे. आता याच्यात मी थोडासा गरम मसालाही घातला आहे. जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. बघा किती मस्त तेल सुटलं आहे. अगदी एवढं तेल सुटलं की त्याच्यामध्ये भिजत घातलेले तांदूळ आणि डाळ घालून घ्यायची आणि मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं, जोपर्यंत सर्व गोष्टींचा एकजीव होत नाही तोपर्यंत.
चवीनुसार मीठ घालायचं. सर्व गोष्टींना एक चांगल्या प्रकारे मिक्स करून घेते आहे आणि एक दोन ते तीन शिट्ट्या होईपर्यंत, म्हणजे मॅक्झिमम तीन शिट्ट्या तरी होऊ द्यायच्या. चला आता आता ताक बनवून घेऊ. तर याच्यामध्ये मी घातली आहे थोडीशी कोथिंबीर, चाट मसाला, थोडंसं मीठ आणि सर्व गोष्टींना एक चांगलं एक दोन मिनटासाठी मिक्सरच्या जारमध्ये फिरवून घ्यायचं. मी जरा ताक जास्ती घातलं त्याच्यामुळे ओव्हरफ्लो झालं आहे, पण एनिवेज बघा किती मस्त ताक बनले. मस्त खिचडी आणि मसाला ताक रेडी आहे आणि खूप जास्ती भूक लागलेली आहे, तर आता बिलकुल वेट नाही करू शकत. Thank you for watching.